नमस्कार, कसे बरे ना? बरेच असतील. Sandhya's Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे हे शेरण्या. आम्ही याला शेरण्या म्हणतो, तुम्ही याला काय म्हणता ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. हे शेरण्यांची भाजी आपण बनवणार आहे आज. तर ह्या जाड्या जाड्या आणि पिकलेल्या शेरण्या निवडून मी ह्या कापून घेतल्या आहेत. हे बघा, या कापून आणि गरम पाण्यामध्ये थोडं मीठ टाकून या भिजवल्या मी 1-1.5 तासाच्या अगोदर. आता आपण यांची भाजी करू आणि ह्या बाजूला ठेवू. तर त्याच्यासाठी मी आता हे शेंगदाणे भाजून घेते. हे शेंगदाणे तव्यावर टाकले, हे भाजायचे आपल्याला. हे कुकरमध्ये पाणी ठेवलं मी, हे बघा कुकरमध्ये थोडं पाणी ठेवलं आणि आता ह्या धुवून, या शेरण्या धुवून याच्यामध्ये आपण टाकून देऊ शिजायला. हे बघा, या मोठ्या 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 निवडून घेतल्या मी आणि त्या कापल्या. मध्ये मी शेरण्या आणि दाणे शिजायला टाकले आणि त्याच्यात आपण थोडं मीठ टाकू. हे बघा, हे थोडं मीठ टाकलं आणि थोडी हळद टाकू. हे बघा, 1 चमचा हळद टाकली, थोडं मीठ टाकलं आणि थोडं तेल टाकू आणि कुकरचं झाकण बंद करून घेऊ. हे बघा, हे कुकरच्या 3 शिट्या घेऊन घेऊ आता. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घेतला, हे एक टमाटा कापून टाकला आणि हे बघा, हे मिरची हिरवी आणि हा लसण आणि एवढं जिरं, हे पण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. आणि हे शेंगदाणे वेगळे वाटून घे, हे वाटून घेते पहिले मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे बघा, ही कढई मी तापायला ठेवली आहे आणि हा हिरवा मसाला करून घेतला आहे आणि हे शेंगदाण्याचं वेगळं केलं आहे. आता आपण या कढईमध्ये तेल टाकू.
हे 2 पळ्या तेल टाकलं मी कढईमध्ये. तेल गरम होऊ देऊ. आता हे कुकरचे 3 शिट्या पूर्ण झाले आहे. मी हा गॅस बंद केलेला आहे. हे वाफ जिरली का मग आपण ती भाजी इथे फोडणीमध्ये टाकू. तेल गरम झालंय. आता आपण हा हिरवं वाटण टाकून घेऊ. गॅस बारीक करू. याच्यात मी एक टमाटा, जिरं, लसण आणि हिरवी मिरची, कोथिंबीर ते वाटलंय. आता हे शेंगदाण्याचं पण बारीक केलेलं आपण याच्यात टाकून देऊ. याला बारीक गॅसवर होऊ देऊ. हे बघा, हे छान झालेलं आहे आता. आणि आपली कुकर पण थंड झालेला आहे. आता आपण हे वाटण याच्यात टाकून घेऊ. नाही, हे दाणे आणि शेरण्या हे बघा, हे छान शिजलेले आहे. हे बघा, गरम आहे. हे मिक्सरचं भांडं धुवून आपण पाणी टाकून घेऊ. याच्यात आपण हळद टाकू. हे बघा, एक चमचा, हा चमचा भर हळद, छोटा चमचा आहे तो. आणि मीठ टाकू. तेव्हा शिजताना मीठ टाकलं होतं आपण, आता थोडं कमीच टाकू.
भाजी हलवून घेऊ आणि 2 मिनटं झाकण ठेवून हिला उकळ काढून घेऊ. छान अशी याच्यावर आपण कोथिंबीर टाकू. लावला आहे ना, हे बघा छान कोथिंबीर टाकली. याच्यात पण कोथिंबीर टाकून घेऊ. छान अशी भाजी खाण्यासाठी तयार आहे. शेंगदाणे लावून शेरण्यांची भाजी, शेंगदाणे लावून शेरण्यांची भाजी. हे बघा अशी छान तुरीच्या दाण्यांमध्ये शेरणीची भाजी मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. ही भाजी जर तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका. बरं का, छान भाजी मी करून दाखवली. रानमेवा, रानमेवा हा रानातला जंगली भाजी आहे आणि शहरामध्ये सहसा शेरण्या मिळत नाही आणि मला माझ्या पुतण्याने आणून दिल्या म्हणून मी तुम्हाला भाजी करून दाखवली.